माशी पुराण हा 8 कवितांचा संग्रह आहे आणि त्या 8ही कविता या व्हिडिओमध्ये आहेत. माशी पुराण 8 कवितेतली पहिली कविता माशीचे बालपण. आयुष्य 32 दिवसाचे, 8 दिवसाचे बालपण, 4 दिसांची शाळा असे, इवलेसे ते जीवन. 100 होते बहीण भाऊ, चिमुकल्या त्या माशीला, नाव तिचे न कधी आठवे, त्रासलेल्या आईला. वाढदिवस रोजच असे, कुणाचा ते ठाऊक नसे, मस्ती भांडणाला ऊत सायंकाळी येत असे. न सांगता एके दिवशी घरून आई निघून गेली, छोट्या छोट्या पोरांना ती वाऱ्यावरती सोडून गेली. शिकले सारे उडायला, दुसरा नव्हताच पर्याय, मग उमगले त्या सर्वांना आईचे ते गुपित काय. सहाही पाय धुवून सारे जेवू लागले मुकाट्याने, तयार होऊन वेळेवरती शाळेत गेले आनंदाने. वाढले आई शिवायच, रमले खेळले बरोबर, कळले होते लवकरच, बालपण संपणार खरोखर, बालपण संपणार खरोखर. माशी पुराण 8 पैकी दुसरी कविता माशीची शाळा. मेंदूत छोट्याशा आहेत, अगदी थोडेसेच खण, नाहीच भरू शकत त्यात इतिहास भूगोल अन विज्ञान. पाव तास गणिताचा, 2 तास जीवनज्ञान, शारीरिक शिक्षण अर्धा तास, खेळायला तास छान. 1 2 4 5 8 संपला गणिताचा पाठ, गुणाकार भागाकार कधी न होणे त्यांशी गाठ. शहाणी माशी कशी वागते, जीवनज्ञान हे मोलाचे, शिकला नाहीत हे जर नीट, वाटोळे होईल भविष्याचे. गोल फिरावे डोक्याभोवती, कधी नाचावे नाकावर पण, गोल फिरावे डोक्याभोवती, कधी नाचावे नाकावर पण, जमेल तेव्हा कानाशीच गाणे गावे गुणगुण गुणगुण. खाण्याआधी वास घ्यावे, वास घेण्या कुठे बसावे, चिकट चांगले स्वच्छ वाईट, सहज हे ध्यानात राहावे. गाणे गाईले मोठ्याने तरी शिंकावे मात्र हळूच अगदी, आगीजवळ कधी न जावे जरीही झाली असेल सर्दी. कुणी आलेच धावत मागे, कोनाड्यात शांत लपावे, लागला कधी थोडा धक्का, मेल्याचे मग सोंग करावे. शारीरिक शिक्षण एकच धडा, सरबत चहात कसे पोहावे, एकटे कधी कधी जुळून डुबकी मारून पळून जावे. माशी शिकली हे शाळेत, पहिली आली ती वर्गात, अथांग ह्या ज्ञानाचा तीज, उपयोग झाला जीवनात, उपयोग झाला जीवनात.
माशी पुराण 8 पैकी तिसरी कविता, माशी पडली प्रेमात. कुणास ठाऊक कशी विलक्षण पडली ती पहिल्या प्रेमात, नाचू लागली अवती भवती वेगळ्याच त्या आनंदात. काय प्यायली चुकून सखे तू, भटकतेस का ग नको तिथे तू, टोचू लागल्या तिला मैत्रिणी, भेटली कोणत्या प्राण्यास तू. डोळे सुंदर मोठाले गोल, डौलदार कशी त्याची ती चाल, सोन्यासारखी चमक अंगी, स्वतःचा बिलोरी काच महाल. परी बघेना तिच्याकडे तो, गीत गायले ऐकेना तो, नाच नाचुनी थकून गेली, मग्न स्वतःच्या विश्वात तो. पेटली माशी संतापात, भान विसरली विचारात, आग विझविण्या मनातली, मारली थेट उडी पाण्यात. वळवली नजर तिजवर आता, वळवली नजर तिजवर आता, आनंदली एक क्षणभर माशी, घ्यायला घास आला तिचा तो, पळाली घाबरून ती आकाशी. विरस झाला त्या प्रेमाचा, विरस झाला त्या प्रेमाचा, शिकली माशी धडा उत्तम, बाहेर माशी पाण्यात मासा, कधीच ना होणे संगम. बाहेर माशी पाण्यात मासा, कधीच ना होणे संगम. माशी पुराण 8 पैकी चौथी कविता, माशी शिंकली. का हो दोष देता उगीच, एवढ्याशा ह्या जीवाला, शिंकले मी किती हळूच, काय गुन्हा तुमचा केला. पोहले चहात चुकून कधी, चाखला थोडा बटाटा वडा, करता आरडा ओरडा किती, वाटावे असे दरोडा केला. गुणगुणते मी गीत मधुर, गुणगुणते मी गीत मधुर, इकडे तिकडे फिरता फिरता, दाद द्यायची राहिली दूर, विनाकारणी थप्पड देता. जाईन सोडून एके दिवशी, नकोशी झाली हेळसांड, उठेल शांतता खायला मग, लागणार नाही चहा गोड. उठेल शांतता खायला मग, लागणार नाही चहा गोड. परत येईन माझ्याच अटीवर, हवे तेवढे मी गाणार. परत येईन माझ्याच अटीवर, हवे तेवढे मी गाणार. जाणार हवे तेथेच मी, आणिक हवे तेव्हा शिंकणार, आणिक हवे तेव्हा शिंकणार. माशी पुराण 8 पैकी पाचवी कविता, माशीची मुंबई. भेटीस आला मावस भाऊ, त्याचे मुक्काम पोस्ट पुणे, काहीच नसे उणे पुण्यात, हेच त्याचे तुणतुणे. मुंबईत नाही काही कमी, मुंबईत नाही काही कमी, खायला मिळे 24 तास, लोक नाना प्रकारचे, नाना प्रकारचे वास.
हवा तेवढा वडापाव, दमट हवेत आल्हाद, घामात गोडवा उकाड्यात, गोडी वेगळीच चहात. गावातच विमानतळ, मौज करावी जगभर, डबल बसच्या टपावर भटकावे गावभर. पावसाळ्यात पाणीच पाणी होते का कधी पुण्यात, कधीतरी येतात का आयतेच मच्छर तोंडात. मुंबईत झाल्या 500 पिढ्या, माशी खरी मुंबईकर, जगभरीच्या माशांचे हे प्रिय मूळचे माहेरघर, प्रिय मूळचे माहेरघर. माशी पुराण 8 पैकी 6वी कविता, माशीची काशी यात्रा. सायंकाळी फिरता फिरता माशी गेली स्टेशनवर, उभीच आहे रेलगाडी बघून येते खालीवर. निघाले होते एक कुटुंब काशीधाम यात्रेला, भाजीपुरी झुणका भाकर चटक मटक साथीला. कुणी म्हणाले काशी जावे, जन्मभरीचे पाप धुवावे, पुढल्या जन्मी हवे हवेसे रूप घेऊनी परत यावे. खायला सारे चवदार, पापही फेडले जातील, मासळी नाजूक पुनर्जन्मी कदाचित मी होईन. काशीच पोचली रेलगाडी, गावात अजब धमाल, माशांपेक्षा लोकच जास्त आणिक किती कलकल. करून आली चक्कर पूर्ण काशी विश्वनाथाची, चाखून आली प्रसादही नजर चुकवून भटजीची. थकून गेली मग माशी, थकून गेली मग माशी, पाय चिमुकले दमले तर, आरामात सैर कराया बसली एका घोड्यावर. गेली गावभर घोडागाडी, 12 मंदिर 17 घाट, बसून बसून घोड्यावरती दुखू लागली तिची पाठ. अखेर प्राणी तोही थकला, अवजड किती ओझे त्याचे, गंगेत न्हाला मग तो घोडा, माशीस पुण्य स्नानाचे, माशीस पुण्य स्नानाचे. माशी पुराण 8 पैकी 7वी कविता, माशी गेली पॅरिसला. माशी एकदा कंटाळली मुंबईच्या जीवनाला, तेच लोक तेच वास, जीव असा कासावला. विमानात एके दिवशी गेली सैर करायाला, भरारी घेतल्याच भरली धडकी तिच्या छातीला. सैरावैरा धावत सुटली, कुणी म्हणे ही काय बला, कधी असतात उंदीरही काय घाबरताय माशीला. लपली मग कोनाड्यात पोचेस्तोवर पॅरिसला, जोशात गेली सर्वांआधी गाव नवे हिंडायाला.
अचंबित झाली नवलाईने, अचंबित झाली नवलाईने आगळे वेगळे सर्वची. 7 दिवसांनंतर मात्र ओढ लागली घराची. चहा मिळायची मुश्किल विटली कडव्या कॉफीला. चारदा गेली स्वप्नातच इराण्याच्या एक दुकानाला. वडापावची गंमत नसे पॅरिसच्या एकही बेकरीला. करपल्या तेलाची सर येणार कशी त्या चीजला. बसायची पण सोय नव्हती गोऱ्या गोऱ्या अंगांवर. चिकट छान खुर्ची मिळेना शोधून पूर्ण गावभर. परके वारे परके फुलोरे, परके वारे परके फुलोरे, वाटू लागला साऱ्याचा त्रास. काय करावे काही कळेना कोंडला आतल्या आत श्वास. त्यागून पॅरिस परतली ती तिच्या प्रियतम मुंबईला. तेच लोक तेच वास जीव कसा सुखावला. दुरून सारे दिसे साजिरे, दुरून सारे दिसे साजिरे, स्वतःच लागते शिकायला. डोळे उघडून परत जावे आपलेच गाव बघायला, आपलेच गाव बघायला. माशी पुराण आठवी आणि शेवटची कविता, माशी पोचली स्वर्गात. 32 दिवसांचे आयुष्य सांगितलेच होते ना आधी. 32व्या दिवशी पाण्यात तिने घेतली समाधी. स्वर्ग माशीच्या स्वप्नातला चिकट खुर्च्या चहूकडे, चहा घट्ट साखरेचा दरखुर्चीवर पाववडे. स्वर्गात माशांचेच राज्य, स्वर्गात माशांचेच राज्य, लोक मात्र फार कमी. पाप पुण्याचे गणित त्यांना जमले नाही ह्या जन्मी. देव म्हणाला माग हवे ते जगलीस जीवन शहाणपणे. वरदान एकच दे तू देवा बाकी न मजला काही उणे. पुढल्या जन्मी जायचे मज मासळी बनून पाण्यातच. पाहतो मासा वाट माझी तोंड उघडून तिथेच. पाहतो मासा वाट माझी तोंड उघडून तिथेच.